मुलांनो, आज आपण इयत्ता दुसरीतील भेळ कविता शिकणार आहे. तुम्ही भेळ तुम्हाला आवडते ना खूप? सगळ्यांनी माझ्या पाठीमागे आधी कविता म्हणायची. सगळे तयार ना?
हो.
आई आई
आई आई करना भेळ,
करना भेळ, छे रे बाबा
छे रे बाबा मला नाही वेळ,
मला नाही वेळ, एवढे कसले नाराज होता,
एवढे कसले नाराज होता,
भेळ करू बघता बघता,
भेळ करू बघता बघता,
चुरमुरे घ्या कुरकुरीत,
चुरमुरे घ्या कुरकुरीत,
शेव पापडी चुरचुरीत,
शेव पापडी चुरचुरीत,
चुरमुरे घ्या कुरकुरीत,
चुरमुरे घ्या कुरकुरीत,
शेव पापडी चुरचुरीत,
शेव पापडी चुरचुरीत,
टोमॅटो कांदा कोथिंबीर,
टोमॅटो कांदा कोथिंबीर,
टोमॅटो कांदा कोथिंबीर,
टोमॅटो कांदा कोथिंबीर,
पाणी चिंच थोडी खजूर,
पाणी चिंच थोडी खजूर,
पाणी खजूर थोडी चिंच,
पाणी खजूर थोडी चिंच,
कालवून चटणी केली मस्त,
कालवून चटणी केली मस्त,
थोडं तिखट थोडं मीठ,
थोडं तिखट थोडं मीठ,
थोडं तिखट थोडं मीठ,
थोडं तिखट थोडं मीठ,
मिसळून टाका छान नीट,
मिसळून टाका छान नीट,
मिसळून टाका छान नीट,
मिसळून टाका छान नीट,
गोल बसा
गोल बसा
गालात हसा,
गालात हसा,
गोल बसा गालात हसा,
गोल बसा गालात हसा,
वाटून घ्या पसा पसा,
वाटून घ्या पसा पसा,
बघता बघता चट्टा मट्टा,
बघता बघता चट्टा मट्टा,
बघता बघता चट्टा मट्टा,
बघता बघता चट्टा मट्टा,
कागद नक्की डब्यात टाका,
कागद नक्की डब्यात टाका,
कागद नक्की डब्यात टाका.
कागद नक्की डब्यात टाका.
सगळं खाऊन झाल्यावर कागद कुठे टाकायचा?
डब्यात.
कचरा पेटीत टाकायचा. धन्यवाद. आज आपण काय करणार? छानशी भेळ.
आता ही तयार झालेली भेळ चट्टामट्टा खायची बरं का, आणि खाऊन झालेला कागद कचरा पेटीत टाकायचा. तुम्हीही अशीच भेळ तुमच्या घरी छान छान करा आणि मला उद्या येऊन पुन्हा सांगा कशी केली ती. आवडली ना भेळ? मग चला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.